Bhimrao Kadale Patil आपल्या देशामध्ये बघा अंधश्रद्धा किती फोफावली, अंधश्रद्धेच्या आहारी किती लोक गेलेले आहेत. आज बघा हा स्वारगेट परिसर आहे, स्वारगेट मधून हा कॅनल गेलेला आहे. पुणे पुणे शहर हे शिक्षणाचं माहेरघर संबोधलं जातं आणि त्याच्यामध्ये हा पुण्यातून कॅनल गेलेला आहे. तर कॅनल मध्ये बघा उतारा किती आणून टाकलाय, जवळपास पन्नास साठ लिंब, दोन चार नारळ, बावल्या बिवल्या, टाचण्या बिचण्या असं आणून टाकले उतारे. म्हणजे हा एकच उतार नाही उतार नाही तर असं वळीनं कितीतरी उतारे आणून टाकले. म्हणजे आपल्या देशात अंधश्रद्धा किती फोफवली, अंधश्रद्धेच्या आहारी किती लोक गेलेत. जर हे नारळ पिरळ जर हे घर गरिबांना दिलं तर ते कितीतरी म्हणजे अं, हे दुवा देतील या लोकांना. परंतु असं न करता लोक अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन आज हे लोक काम करणारी हे यातले चांगले चांगले नारळ शोधून घरी नेऊन फोडून खातात. मग ह्यांना काय करतोय अंधश्रद्धा, काय करतोय भूत बीत, काय करतोय भूत नाही काय नाही, हे सगळं अंधश्रद्धेचं थोतांड आहे. आता हे इथं मी इथंच उभा आहे या लिंबापाशी, ह्याच्यापाशी पायाखाली ह्या मावशींनी तुडवलंय. हे सगळं म्हणजे भारताचं विकसित भारताचं हे स्वप्न आहे, अंधश्रद्धेच्या आहारी देश म्हणजे असं हे आपल्या देशाचं स्वप्न आहे. तर आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला दाखवत राहू. तर Bhimrao Kadale Patil या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं ही विनंती. पर्यंत आपण जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आणि जगातलं सगळ्यात मोठा देश बनणार आहे. त्याचबरोबर जगातलं आता प्रयागधाम मध्ये जे महाकुंभ मेळा लागलेला आहे, या महाकुंभ मेळ्यामध्ये न तिथले जे महंत आहेत त्या महंतांनी हिंदू राष्ट्राची घोषणा केलेली आहे, नवीन संविधानाची घोषणा केलेली आहे. तर हे आपलं हिंदू राष्ट्र आहे. बघा हिंदू राष्ट्र कशा पद्धतीचं आहे, आपलं हिंदू राष्ट्र कसं आहे. काही मावशींना विचारू, मावशी तुमचं नाव काय सांगा की नाव?
नाव सांग.
आ थांबा एक,
माझं नाव सारिका.
नाव काय तुमचं?
माझं नाव सारिका आहे.
इकडे बघा इकडं.
अहो, आमचं नगर.
गाव कोणतं आहे तुमचं? नगर. हे काय शोधताय तुम्ही ह्याच्यात?
अहो ही बाय बोलणार मला बोलायला नाही येत.
तुम्ही राहायला कुठे?
इथं गुलटेकडीला.
गोलटेकडीला राहते हे. बघा हे गरीब मायबाप जनता आहे. मोदी साहेब, मोदी सरकार, फडणवीस सरकार, हे बघा गरीब मायबाप जनता घाण पाण्यामध्ये लाडकी बहीण आपली काय करते, जे लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिल्यानंतर लाडकी बहीण सुजलम सुफलाम समृद्धी होईल तिची, असं जे सांगितलं जात होतं, ती लाडकी बहीण आपली काय करते बघा. ताई कोणचं गाव आहे तुमचं?
आमचं नगर भाग आहे.
नगर इथं काय करताय?
इथं कागद याचितो, पोट भरितो. आमची शेती ऐकली लग्नापायी, काय करायचं?
कोणाच्या लग्नापायी?
मुलाचं लग्न केलं, मुलीचं केलं, वावर गहाण ठेवलं, तसंच अं, गेलं वावर आमचं मग.
म्हणजे लग्नासाठी गहाण ठेवलं ती गेलं सगळं.
हा, गेलं सगळं. मग आता ह्या अशा कागद कुगद येचून खायचे, आम्हाला इलाज काय?
अ, तुम्हाला लाडक्या बहिणीचं पंधराशे रुपये आ, येतात ना महिन्याला?
दवाखान्याला पुरत नाही तर एक कमरेला पट्टा आहे माझ्यावाल्या.
हम्म म्हणजे दवाखान्यालाच पैसे जातात लाडक्या बहिणीचे.
मग काय करायचं? काय लागत आहे, काय काय म्हणून लागत नाही. दवा गोळ्या होत्या सातशे आठशे रुपयाच्या.
मुलं किती तुम्हाला?
एक मुलगा वारला, दोन आहे, एक घोसर आहे, एकाला फिट येत आहे.
मग त्यांना बी काय काम नाही?
काय ते कचऱ्याचेच असेच काम करते.
कचऱ्याची कामं करतात.
हा.
तर अ, मोदी नरेंद्र मोदी साहेबांना आ- आव्हान आहे. काय आव्हान? नरेंद्र मोदींनी काय केलं पाहिजे तुमच्यासाठी? गरीब घेतलं का? हा बघा आपला विकसित भारत, नरेंद्र मोदी सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, हा विकसित भारत आहे आपला. म्हणजे पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी स्वारगेट या ठिकाणी बघा, इथं भगवद्गीता टाकली पाण्यात. उतारा कसा टाकलाय, आणा इकडे, इकडे आणा. हे बघा, ही आपले भगवद्गीता, आपण भगवद्गीता वाचतो. बघा रामायण कसं टाकलंय, रामायण गटरीत. ही भगवद्गीता आहे, ही उतारा म्हणून टाकले आणून. बघा ही भगवद्गीता, म्हणजे ही भगवद्गीता सुद्धा अंधश्रद्धेच्या आहारी. परत बघा संत तुकाराम, संत तुकाराम दिसतंय का? संत तुकाराम म्हणजे हे उतारे टाकलेत सगळे या कॅनॉल मध्ये, जो आपला स्वारगेटचा कॅनॉल आहे. स्वारगेट म्हणजे पुणे, पुणे या ठिकाणचं बघा भयान वास्तव ही भगवद्गीता, ज्या गीतेच्या आधारे आपण संत तुकाराम महाराज, चोखा महाराज यांचं गातो आपण, ती भगवद्गीता अशी गाणीमध्ये फेकून दिली. याचे ही केली म्हणते काय विटंबना केल्यासारखं ही भगवद्गीता. मग आपण चाललोय कुठं? अंधश्रद्धेच्या आहारी किती चाललोय आपण? हे विकसित भारताचं स्वप्न भयान. आता हे मी कुणा कुठल्या तरी ह्याला व्यवस्थित करून हे वाचनालयाला देणार कुठंतरी. ज्याला ज्याला वाचन आहे, म्हणजे ज्याला पाठांतर करायचं, ज्याला वाचायचं त्यांनी वाचलंच पाहिजे. ती भगवद्गीता असो, कुराण असो, भारतीय संविधान असो, परंतु भारतीय संविधान हे प्रत्येक माणसाने वाचलं पाहिजे. भगवद्गीता देखील वाचली पाहिजे, म्हणजे काय आहे हे आपल्याला कळालं पाहिजे एकंदरीत. असं हे आपल्या विकसित भारताचं स्वप्न पाहणारे जे आहेत, विकसित भारत, आम्हाला हिंदू राष्ट्र पाहिजे, आम्हाला नवीन संविधान पाहिजे, हे आपलं नवीन आहे सगळं. पोथी पुराण सगळं आपलं पाण्यात टाकून दिलेलं आहे. तर हे आपल्याला भयान वास्तव आहे पुणे शहर आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.